तळवण्याला भंडारा आहे 5 दिवस. तिथे भारतीबुवांचा मठ आहे. त्यावेळी भारतीबुवांना मी बघितलं होतं लहान असताना, त्या मठात वडिलाबरोबर एवढा होतो. तर ते तिथे आम्हाला मानतात. तिथे गेल्यावर त्यांनी काय सांगितलं, मेस्त्री आज आमच्या महापुरुषावर तुम्ही गाणं म्हणायचं आहे आणि ते पहिलंच म्हटलं पाहिजे. आता गाणं काही लिहिलेलं नसतं. तसंच आता या ठिकाणी या महापुरुषाजवळ जवळजवळ आज 10 वर्ष भूमिका मी करत नाही. आता तुमची इच्छा आहे तेव्हा नारद अंगात यायला हवा यासाठी. नारायण नारायण श्री महापुरुषा सिद्ध पुरुषा, श्री महापुरुषा सिद्ध पुरुषा परमानंदा परमपुरुषा परमानंदा परमपुरुषा परमानंदा परमपुरुषा सकल जनाचा तू परमेशा, सकल जनाचा तू परमेशा, भक्त जनाचा पुरवी मनीषा, भक्त जनाचा पुरवी मनीषा, परमानंदा महापुरुषा परमानंदा महापुरुषा परमानंदा सिद्ध पुरुषा परमानंदा सिद्ध पुरुषा परमानंदा नारायण.